एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
नमस्कार, मी Prafull Shinde तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपण आजपर्यंत माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपण जे जे व्हिडिओ पाहिले त्यामध्ये आता आपण नवीन असा एक ऊसाचा हा व्हिडिओ हा सहभागी करत आहोत. तर या ऊसामध्ये हा ऊस जो आहे हा शहाऐंशी झिरो बत्तीस ही व्हरायटी असून हा खोडवा प्लॉट आहे. ही साधारणतः वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हा ऊस तुटून गेलेला. त्यानंतर या ऊसाचा खोडवा राखण्यात आला. या खोडव्याला आपण सुरुवातीपासून एस व्ही ॲग्रोचे प्रोडक्टचा वापर केलेला आहे. त्या म्हणजे सुरुवातीला आपण रायझो दिलेलं होतं. त्यानंतर आपण ड्रिंचिंगसाठी एस व्ही एकोणसाठ, एस व्ही के ड्रिप, नंतर न बेसल डोसमध्ये S V fruiter, S V Canter, micronewton आणि एन पी के असा डोस दिला. आणि ह्याची बांधणी झाल्यानंतर याला आपण एस व्ही एकोणसाठ, एस व्ही के ड्रीप आणि एस व्ही एकोणसाठ असं आपण पाटपाण्याद्वारे या प्लॉटला देण्यात आले. तर आपण आता पाहू शकता या प्लॉटला एका बेटाला साधारणतः चौदा बारा ते चौदापर्यंत ऊस आहेत व एका ऊसाला साधारणतः बारा तेरा कांड्या लागलेल्या आहेत. साधारणतः हा सहा महिन्याचा प्लॉट आहे. हा सहा महिन्याचा प्लॉट हा अतिशय लाग सुंदर लागणीसारखा लागण असल्यासारखा दिसतोय. आपण या प्लॉटमध्ये एस व्ही टेक्नॉलॉजीचे वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्याला दिसून येतोय येणारा बदल हा यांच्या पेऱ्यातील अंतर व कांडीची लांबी ही अतिशय सुंदर अशी झालेली आहे. यामुळे शेतकरी मित्राला सुंदर असं उत्पादन निघणार आहे. अजून हा प्लॉटला साधारणतः एक पाच ते सहा महिने तोडण्यासाठी अवकाश आहे.
तोपर्यंत आपण साधारणतः पंचवीस ते तीस कांड्यापर्यंत ऊस जाईल अशी ग्वाही दिलेली आहे आणि नक्कीच तिथपर्यंत हा प्लॉट जाईल आणि शेतकरी दादाला हे भरघोस असं उत्पादन मिळेल. सर्व प्लॉट फिरून पाहिला असता अतिशय सुंदर आणि हिरवागार असा प्लॉट आपल्याला दिसतोय. पेऱ्यामधील अंतर हे दोनशे पासष्टचं एक बेट उगवलेलं आहे. त्याच्यासुद्धा कांडीचा आणि पेऱ्यातील अंतर अतिशय सुंदर असं झालेलं आहे. खरंच सुंदर असा हा प्लॉट बसलेला आहे. आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. सर्वत्र पाहिला असता एकसारखा हिरवागार असा ऊस आपल्याला दिसून येतो. आणखीन अशीच नवीन अशी माहिती घेऊन, नवीन प्लॉट घेऊन पुन्हा तुमच्या सेवेस हजर होईल. धन्यवाद.